Gee tv हे जे न्यूज चॅनल माझे मित्र गुलाबराव पाटील यांनी चालू केले, त्या त्यांच्या नवीन उपक्रमास माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. खरं म्हणजे गुलाब पाटील यांनी पत्रकारितेमध्ये आपलं सर्व जीवन व्यस व्यतीत केलेलं आहे आणि अतिशय एक चांगले पत्रकार म्हणून गेल्या वीस पंचवीस वर्षापासून लातूर शहरामध्ये काम करत असताना पत्रकारितेच्या माध्यमातून आज समाज माध्यमामध्ये काम करत असताना आज जे दृकश्रव्य चॅनल असतील किंवा नवीन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे पत्रकारिता करत असताना त्यांनी जो हा नवीन Gee tv न्यूजच्या माध्यमातून लातूर शहर असेल, परिसर असेल किंवा महाराष्ट्रातल्या ज्या घडामोडी आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा त्याच्या माध्यमातून एक नवीन दालन पत्रकारितेमध्ये त्यांनी सुरू केले. खरं म्हणजे एक मित्र म्हणून, माझे कौटुंबिक स्नेही म्हणून माझा त्यांना मनापासून शुभेच्छा आहेत. त्यांच्या या सर्व उपक्रमासाठी उत्तरोत्तर त्यांची प्रगती व्हावं हेच मी प्रार्थना करतो. धन्यवाद.